राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन कार्यक्रम जो आहे तो परळीमध्ये आयोजित करण्यात आला आहे. राज्याचे कृषी मंत्री, केंद्रीय कृषी मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून हे उद्घाटन झालंय आणि या दरम्यान जे काही स्टॉल लावले गेलेत नेमकं त्यांच्या त्या ग्राहकाकडून कसा प्रतिसाद आहे, नेमकं कशाचे स्टॉल लावले गेलेत, विक्रीची नेमकं माहिती काय आहे, वेगवेगळे अपडेट्स आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, कशाचा स्टॉल आहे, काय विक्री करताय तुम्ही?
अ, आम्ही जे तृणधान्य विक्री करतोय, थोडक्यात हे आहे एक गव्हर्नमेंटचं प्रोजेक्ट आहे, आम्ही ज्याच्यामध्ये काम करतोय.
हां,
हे नैसर्गिक शेती मिशनमधून म- काम आहे. याचं अगोदर जैविक शेती मिशनमधून होतं, परंतु याचं प- पहिले विदर्भातले पाच जिल्हे.
तृणधान्य जे आहे ते यापूर्वी जे आहे ते दहा पंधरा वीस वर्षापूर्वी शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये याची शेती करायची, मात्र याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे.
हो.
का नेमकं दुर्लक्ष केलं जात आहे आणि जशाच तसं जर हे तृणधान्याचे जे जर पिकं घेतले कडधान्याचे तर याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होऊ शकतो?
नाही, याच्यामध्ये जे आहे आता तृणधान्य आपल्याला पहिल्यासारखे पाहायला भेटत नाही आहे.
हां
आता आपण काय करतो माहिती का, जसं जसं लो वस्तू नवीन नवीन भेटते आपण त्याच्याकडे आकर्षित होतोय.
हां,
पण तृणधान्याने कसं माहिती का, आपली जी शारीरिक क्षमता वगैरे आहे, कॅपॅसिटी बिल्डिंग वगैरे, ते त्यांनी जास्त वाढते. जसं आपण तृणधान्याचा उपयोग करू खाण्यासाठी तर आपल्याला त्याचे खूप फायदे आहेत, जसं इम्युनिटी बूस्टर आहे.
धन्यवाद. वेगवेगळे आणखीन काय प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तिकडे पण स्टॉल लावले गेले. दादा, कशाचे स्टॉल आहेत आणि विक्रीचा प्रतिसाद कसा आहे?
आपला पापडाचा स्टॉल आहे. सगळ्या प्रकारचे विविध प्रकारचे पापड आहे, बटाटा, साबुदाणा वगैरे सगळ्या प्रकारचे.
हा,
मी छत्रपती संभाजीनगरमधून आलो.
कसा आहे विक्रीचा प्रतिसाद कसा आहे इथं?
विक्रीचा प्रसिद्ध आज एकदम छान आहे.
अच्छा, माझ्या बॅक साईडलाच बघितलं आणखी पण स्टॉल लावले गेले. दादा, कशा कशाचे स्टॉल आहेत आणि प्रतिसाद कसा आहे विक्रीसाठी?
अ, लाकडी तेल घाण्याचा स्टॉल आहे. आम्ही धारूरहून आलो.
हम्म,
दोन दिवस नव्हता, पण आज प्रतिसाद चांगला आहे. आजचा दिवस चांगला प्रतिसाद आहे.
कोणकोणत्या प्रकारचे तेल ठेवले गेले तुम्ही?
तेल आमच्याकडे करडी, सूर्यफूल, शेंगदाणा, त्याच्यानंतर तीळ, मोहरी, जवस, खोबरं, एरंडीपर्यंत सर्व तेल येतं.
हं, बाकी हा दादा, तुम्ही काय ठेवलं विक्रीसाठी?
इकडे इकडे.
हा,
चिया सीड आहे, मूग आहे, मुगाची डाळ, गांडूळ खत, हे औषधं आहे.
हम्म हम्म, कसं आहे विक्री वगैरे व्यवस्थित होती का?
तेल तीनशे, शेंगदाण्याचं तीनशे वीस.
एवढी काही नाही आहे. वेगवेगळ्या प्रतिक्रिया, काहीला मोठा प्रतिसाद जो आहे तो आपल्याला आजपर्यंत पाहायला मिळतोय. दुसरीकडे पाहायला गेले तर आणखीन काही स्टॉल जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. कसा प्रतिसाद आहे विक्रीसाठी तुम्हाला?
अगदी छान आहे.
बर, काय वेगळं पण जाणून आलं या कृषी प्रदर्शनामध्ये?
विशेष म्हणजे ते जे काय डेकोरेशनचं सामान विकलेलं होतं, त्याची काळजी लागली की कधी विकल कधी नाही म्हणून.
हा,
पण इथं स्टॉल लावल्यामुळे दोन तीन दिवसात सगळं संपून गेलं आणि
कधी खरेदी केलं होतं?
पाच सहा दिवस झाले.
अच्छा, म्हणजे ती त्याची चिंता पडली होती विक्री होईल का नाही, पण आता झाली का विक्री?
हां हां, झाली झाली. राख्या पण विकल्या, डेकोरेशनचं सामान पण विकलं.
राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन कार्यक्रमाचा आजचा जो आहे तो तिसरा दिवस आहे. मात्र जे काही या ठिकाणी सेल करण्यासाठी साहित्य ठेवलं गेलंय त्यांची चिंता आता मिटली गेली. मोठं साहित्य जे आहे ते काही जणांचं सेल झालंय, मात्र काही जणांचा ग्राहकांचा प्रतिसाद जो आहे तो कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळतोय. दादा, काय ठेवलंय?
हे आपल्या मधमाशी पालनातून स- संकलित केलेले वेगवेगळ्या प्रकारचे मध ठेवले. त्याच्यामध्ये जांभळाचा मध आहे, तुळशीचा आहे, करंचा आहे, लिचीचा आहे, ओव्याचा, असं वेगवेगळ्या ठिकाणचे मध ठेवलेले आहे.
कसा आहे विक्रीसाठी प्रतिसाद कसा आहे?
विक्रीसाठी अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. परळीकरांनी खूप छान दाद दिलेली आहे.
अच्छा, परळीमधूनच नाही तर राज्यातल्या विविध जिल्ह्यामधून येत आहेत का लोक?
हो, राज्यातल्या सगळीकडून लोक येतात.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया दुसरा पाहिला गेलं तर परळीकरांचंच नाही तर बीड जिल्ह्याबाहेरून देखील लोक मोठ्या प्रमाणामध्ये येतात. विद्यार्थ्यांचा देखील मोठा सहभाग जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. काय विक्रीसाठी ठेवलंय आणि कसा ग्राहकांचा प्रतिसाद आहे?
विक्रीसाठी ठेवलेलं नाही, फक्त प्रोडक्ट सॅम्पल म्हणून आणलेले आहेत. सेंद्रिय ऑर्गॅनिक आहेत सगळे, डाळ, हरभरा आहे.
सॅम्पल म्हणून मग काय माहिती काय देत आहे? विक्रीसाठी फक्त सॅम्पल म्हणून ठेवले, काय माहिती देता शेतकऱ्यांना?
माहिती शेतकऱ्यांना आपण रासायनिक रासायनिक न वापरता शेती केलेली याची.
हम्म सेंद्रिय खत वगैरे वापरूनच तुम्ही?
सेंद्रिय, हां, सेंद्रिय. आपल्याकडं आपल्याकडे सेंद्रिय औषध सुद्धा भेटते.
हा हा हा. अच्छा, ते कशासाठी वापरतात शेतकऱ्यांना?
ते कीटकनाशक आणि अं, बुरशीनाशक.
बर, काय विक्रीसाठी सगळे तुम्ही खरेदीसाठी आलायत, कसा प्रतिसाद वाटतोय आणि काय वेगळं पण जाणून येतंय कृषी महोत्सव?
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं.
बर,
कृषी प्रदर्शन बघण्यासारखं भरपूर आहे.
हा, काय दादा पाणी फाउंडेशनचं पूर्ण टी शर्ट घालून आलाय, काय कुठून आलाय, कुठून आलाय?
हा, आणि सेंद्रिय शेती.
सातारा, सातारा, माण तालुका सातारा.
साताऱ्याहून. काय वेगळं पण जाणून येतंय त्या कृषी महोत्सवाच्या कार्यक्रमादरम्यान तुम्हाला?
सगळे अनुभव अनुभव दिसतात येताना.
अरे काय अनुभव घेतला?
सिक्स्टी फाय सगळे अनुभव येतो.
हा, बर बर.
सिक्स्टी
पाणी फाउंडेशन मध्ये गाव तुमचं पुढे गेलं होतं का?
हो.
बर, त्याचा फायदा वगैरे व्यवस्थित व्हायला का?
झालाय.
अच्छा, कधी आलात तुम्ही इथं?
चार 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 पाच दिवस.
बर, धन्यवाद. वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी नागरिक जे आहेत ते येताना पाहायला मिळतात, काही रिकामे स्टॉल देखील पाहायला मिळतात. काय दादा काय ठेवलं विक्रीसाठी?
सर, हे मेळघाटातील अ, बांबूचे हस्तकला क्राफ्ट आहे आणि मिलेटचे प्रोडक्ट.
सगळं बांबूपासून बनवलंय.
हा बांबूपासून बनवलेला आहे आणि इकडे मिलेटचे प्रोडक्ट आहेत, ते पौष्टिक तृणधान्य आहे.
हम्म हम्म हम्म
आता जे मिलेट आता हे मेळघाट, अमरावती जिल्ह्यातील मेळघाट अ, भागात आहे आणि ताप्तीपुत्र फार्मर प्रोड्युसर, जैविक शेती मिशन फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे.
हे हे पण बांबूपासूनच बनवलंय का?
हा, हे पण बांबूपासून.
काय आहे नेमकं?
हे अ, केसात लावणारा क्लिप आहे हा महिलांसाठी.
अच्छा, हे हे
हे नारळाचा टोकरापासून बनवलेला आहे, जे नारळ आहे.
खरं तर ही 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 घड्याळ कशापासून आहे? बांबूपासूनच बनवली का?
हा, बांबूपासूनच बनवलेलं आहे.
बर, काय किंमत आहे याची?
हिची आहे सर पाचशे रुपये किंमत.
अच्छा, पूर्ण प हे बांबूपासून बनवल्याचं साहित्य आहे ते विक्रीसाठी ठेवलंय. चर्चेच्या दरम्यान दुसरीकडे पाहिलं गेलं तर आणखीन बरेच स्टॉल जे आहेत ते रिकामे आहेत आणि या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन काही या कृषी महोत्सव कार्यक्रमादरम्यानचे आणखीन काही अपडेट्स आपल्याला देता येतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करत. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday मीडिया, Beed, Parli.